महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यावर जोर दिला आहे. त्यांनी आमदार बच्चू कडू यांना सायंकाळी 7 वाजता चर्चेसाठी आमंत्रित केले असून चर्चेतून मार्ग काढण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. अमरावती येथे प्रसार माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचाच निर्णय घेऊ. बच्चू कडू यांना सायंकाळी 7 वाजता चर्चेसाठी बोलावले आहे. चर्चेतून मार्ग निघत असतात. कोणीच आडमुठी भूमिका घेऊ नये. आपल्याला शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे. आम्ही पण शेतकऱ्यांच्या बाजूचेच आहोत. चांगल्यातला चांगला मार्ग आम्ही काढण्याचा प्रयत्न करणार.
असं आहे की आमची चर्चा आहे संध्याकाळी 7 वाजता मी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे मंत्री हे आम्ही सगळे त्या ठिकाणी त्यांच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करणार आहोत आणि चर्चेतनं मार्ग निघत असतात. मी त्यांनाही सांगितलेलं आहे की कोणीच आडमुठी भूमिका घेऊ नये. आपल्याला सगळ्यांना शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या हिताच्या बाजूनेच आहोत. त्यामुळे त्यातनं जो काही चांगल्यातला चांगला मार्ग काढतील तो काढण्याचा प्रयत्न हा या बैठकीत आम्ही करू.
याचवेळी पवई येथील एका घटनेवर माहिती देताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की ते सध्या कार्यक्रमांमध्ये व्यस्त असल्याने त्यांच्याकडे संपूर्ण माहिती उपलब्ध नाही. या घटनेसंदर्भात संपूर्ण माहिती आम्ही थोड्या वेळात देऊ. मी कार्यक्रमांमध्ये व्यस्त असल्यामुळे माझ्याकडे ती माहिती नाही. या संदर्भात फक्त मला मेसेज आलेला आहे. लवकरच आपल्यापर्यंत सर्व माहिती आम्ही देऊ. या निवेदनामुळे शेतकरी प्रश्नांवर सरकार सकारात्मक असून चर्चेतून तोडगा काढण्यास इच्छुक असल्याचे स्पष्ट झाले आहे.
पवईमध्ये घटना घडली, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, रेस्क्यू सुरू आहे 17 मुलांना.
त्या संदर्भात थोड्या वेळात पूर्ण माहिती आपल्याला आम्ही देऊ. आता मी देखील आपल्या या कार्यक्रमात होतो, त्याच्यामुळे सगळी माहिती आता माझ्याकडे देखील नाही आहे, पण मला फक्त त्याचा मेसेज आलेला आहे, त्यामुळे त्याची सगळी माहिती ती आपल्यापर्यंत लवकरच पोहोचेल.
बच्चू कडूंनी.